आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, मुंबई पुण्यातल्या मोठ्या गणपती मूर्तींचं विसर्जन पार पडतंय. लालबागच्या राजाची 21 तासांपासून मिरवणूक सुरू आहे आणि पुण्यातील गणपतींचीही गेल्या 23 तासांपासून मिरवणूक सुरू आहे. मुंबई पुण्यातले अनेक मोठे गणपती आता विसर्जन स्थळी दाखल होत आहेत. गिरगाव चौपाटीवर विसर्जनासाठी अनेक गणपती दाखलही झालेले आहेत. लालबागच्या राजाची मिरवणूक गिरगाव चौपाटीवर आता सध्या पोहोचलेली आहे. सकाळी 8:30 पर्यंत लालबागच्या राजाचं विसर्जन होणार आहे. काल दुपारी 12:30 वाजता लालबागच्या राजानं मंडपाबाहेर प्रस्थान ठेवलं. दिवसभर गणरायाची विसर्जन मिरवणूक निघाली आणि आता पुढच्या 2 तासात लालबागच्या राजाचं विसर्जन होणार आहे. लालबागच्या राजासोबतच इतर गणपतींचीही विसर्जन होणार आहे. गणरायाला निरोप देण्यासाठी गिरगाव चौपाटीवर मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. तिकडे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची विसर्जन मिरवणूक अलका टॉकीज चौकात दाखल झाली आहे. काल रात्री 11 वाजता टिळक पुतळ्यापासून विसर्जन मिरवणूक सुरू झाली होती. मानाच्या 5 गणपतीनंतर सगळ्या सार्वजनिक गणपतींचं विसर्जन होतं. 23 तासांपासून पुण्यात गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक सुरू आहे.